चिंतामणनगरचा पूल सुरळीत चालू न झाल्यास रेल्वे स्टेशन मास्तरच्या खोलीला ठोकणार कुलूप, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक, लोहमार्ग रेल्वे पोलीस पुणे, मिरज मुख्य अभियंता रेल्वे बांधकाम विभाग यांना लवकरच पत्र देऊन येत्या 1 ऑक्टोबरला चिंतामणी नगरचा रेल्वे ब्रिज दोन्ही बाजूंनी सुरळीत चालू न झाल्यास 1 ऑक्टोबरला सांगलीमध्ये सांगलीतील रेल्वे स्टेशनच्या मुख्यालयातील रेल्वे मास्तरच्या ऑफिसला कुलूप ठोकण्याचा इशारा दिलाय, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. चिंतामण नगरमधील रेल्वे ब्रिजला दिलेली मुदत संपली आहे. रेल्वे बांधकाम विभाग वेळ काढूपणा करत आहे. याला पूर्णपणे ठेकेदार व रेल्वे बांधकामाचे अभियंता जबाबदार आहेत. माधवनगर, बुधगाव, कौलापूर, तासगाव, विटामधील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे बऱ्याच दिवसापासून हाल होत आहे. विशेष करून व्यापाऱ्यांचे खूप मोठं नुकसान होत आहे. याला सर्वस्वी जबाबदार रेल्वे ठेकेदार व रेल्वे बांधकाम विभागाचे अभियंता जबाबदार आहेत. येत्या 1 ऑक्टोबरला जर चिंतामण नगरचा ब्रिज दोन्ही बाजूंनी सुरळीत चालू झाला नाही तर सांगलीच्या रेल्वे स्टेशन मास्तरच्या ऑफिसला कुलूप ठोकण्याचा इशारा मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलंय.